बदलापूर पूर्व विभागामधील नागरिकांसाठी एक महत्त्वाची सूचना आता आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर बदलापूरमध्ये वारंवार वीज पुरवठा हा खंडित करण्यात येतो. उद्या सुद्धा वीज पुरवठा हा बदलापूर पूर्व विभागामध्ये खंडित राहणार आहे. अर्थातच कोणत्या विभागांमध्ये जो आहे वीज पुरवठा उद्या किती वेळेमध्ये खंडित राहणार आहे याचीच माहिती आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. संपूर्ण माहिती काय आहे आता आपण घेऊया. तर आपल्यापर्यंत जी माहिती आलेली आहे ती आपण आता बघत आहोत. सर्व वीज ग्राहक म्हणजेच बदलापूर पूर्व विभागामध्ये राहत असलेले वीज ग्राहक जे आहेत त्यांना कळवण्यात येते आहे की उद्या दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी म्हणजेच दुपारपर्यंत जे आहे 3 पर्यंत खरवई पॉवर हाऊस येथून कुळगाव 22 केव्ही उच्चदाब वाहिनीवरील कंडक्टर बदली करण्यासाठी वीज पुरवठा बंद राहणार आहे. तरी कुळगाव परिसरातील गांधी चौक, तलाठी ऑफिस, शिवाजी चौक, माढा, दत्तवाडी, गोडेवाडी, आपटेवाडी, संजय नगर, शिरगाव, पाण्याची टाकी, निसर्ग समृद्धी, विराज हाईट्स, दुबे हॉस्पिटल, त्यानंतर सूर्यविहार, जुनी नगरपालिका ऑफिस, जुनी नगरपालिकेचे जे ऑफिस आहे, तर या परिसरातील विद्युत पुरवठा बंद राहणार आहे. तरी सुद्धा सर्व वीज ग्राहकांनी जे आहे याची नोंद घ्यायची आहे आणि सहकार्य करायचं आहे, असंच आपल्याला सहाय्यक अभियंता कुळगाव कक्ष 1 महावितरण पूर्व यांच्याकडनं आपल्याकडे आता ही नोटीस आलेली आहे. जर तुम्ही बघितलं तर उद्या म्हणजेच अर्थातच 18 एप्रिल रोजी जे आहे बदलापूर शहरातील पूर्व विभागामधील जो वीज पुरवठा आहे तो सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत खंडित राहणार आहे असं सांगण्यात येते. इथे सांगण्यात आलंय की संध्याकाळी 3 वाजेपर्यंत हा खंडित राहणार आहे. आता काय वाटतं तुम्हाला, म्हणजे सकाळपासून लाईट जाईल ती संध्याकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी 3 वाजता येईल की दुपारीच 3 वाजता येईल? तर खरं तर हा एक मजेत घेण्यासारखा विषय नाहीच आहे, खरंच क्षमस्व माफी असावी. जर आपण इथे बघितलं तर बदलापूरकरांना आता या विषयाची सवय झालेली आहे. वारंवार बदलापूरमध्ये लाईट नसतेच, कधीच नसते. विजेची समस्या ही भरपूर वेळेला असते आणि पुन्हा पुन्हा हाच प्रश्न उद्भवतो की हे जे कंडक्टर जे आहेत बदलण्यात येतात, बदली करण्यात येतात, तर याची पूर्वतयारी काहीतरी करण्यात यायला पाहिजे. याला काहीतरी ऑप्शन नक्कीच आपण आता जे उपाययोजना आहेत त्या का केले जात नाही असा प्रश्न सर्वसामान्य जनता विचारत असते. आणि त्यात आता उन्हाळा आहे. उन्हाळा म्हटल्यावरती सर्वसामान्य नागरिक जो आहे घरातून बाहेर सुद्धा पडू शकणार नाही. अर्थातच काही नागरिकांच्या घरामध्ये एसी सुद्धा असेल, ज्यांना एसीची सवय आहे त्यांना तर आता तेही मिळणार नाही, कारण लाईटच नसणार आहे, वीज नसणार आहे. तर बाहेर पडून उन्हाळ्यात फिरण्याशिवाय, उन्हात फिरण्याशिवाय जे आहे बदलापूरकरांकडे काहीच ऑप्शन राहिलेलं नाहीये उद्यासाठी तरी. तर मग उद्या 10 वाजेपासून 3 वाजेपर्यंत तुमची जीही कामं असतील ती बाहेर उन्हात फिरूनच तुम्हाला करावी लागणार आहे. याच्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच देत चला, कारण आता ही बदलापूरकरांना सवय झालेली आहे. त्यामुळे आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नक्कीच जे आपले सहाय्यक अभियंता कुळगाव कक्ष एक महावितरण आहे आपलं, त्यांच्याकडे आपण विनंती करूया की कृपया करून हा उन्हाळा जाऊ द्या. ज्या वेळेला हिवाळा येतो त्यावेळेलाही म्हणजे तुम्हाला जर लाईट नाहीच गेली पाहिजे, पण जर करायचीच असेल, लाईट घालवायचीच असेल तर तुम्ही जे आहे हिवाळ्यामध्ये काय करायचं ते करा, पण कमीत कमी आता हे असं काही करू नका. कळकळीची विनंती आहे, कारण अक्षरशः उन्हामध्ये फिरण्याची वेळ आता नागरिकांवर येईल जर एवढं. आणि टाइमही कसा आहे, 10 ते 3, झाडाची पान सुद्धा हलत नाही या वेळेमध्ये, आणि या वेळेमध्ये जर लाईट जाणार असेल तर काय करायला पाहिजे. त्याचबरोबर काही शाळेमध्ये जे आहे अजूनही विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुद्धा झालेल्या नाहीयेत, 23, 24, 25 अजूनही एक्झाम होण्याच्या बाकी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कुठेतरी इथे तारेवरची कसरत त्यांना करावी लागणार आहे असं आपण म्हणू शकतो. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे याच्यावरती ते सुद्धा नक्कीच देत चला. तुमच्यापैकी कोणी तज्ज्ञ असतील इथे, त्यांना काही माहिती असेल, कोणी इंजिनियर्स असतील, इलेक्ट्रिक इंजिनियर्स असतील, तर त्यांनी याच्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो हे जर सांगितलं तर खरंच खूप बरं होईल. बघत राहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा कुठल्या विभागामध्ये लाईट उद्या नसणार आहे ते आपण बघूया. थोडंसं लवकर बघण्याचा प्रयत्न करूया. बदलापूर पूर्व विभागामध्ये गांधी चौक, तलाठी ऑफिस, शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी चौक बोलू शकतो आपण, माफी असावी तर छत्रपती शिवाजी चौक, त्यानंतर म्हाडा, दत्तवाडी, गोडेवाडी, आपटेवाडी, त्यानंतर संजय नगर, शिरगाव, पाण्याची टाकी, निसर्ग समृद्धी, विराज हाईट, डुबे हॉस्पिटल, सूर्यविहार, जुनी नगरपालिकेचं ऑफिस, तर एवढ्या ठिकाणी जे आहे लाईट उद्या नसणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तरी सुद्धा नक्कीच देत चला. टाइम जो आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 3 सांगण्यात आलेला आहे. दुपारी 3 असेल तर खूप बरं होईल, कारण संध्याकाळी किंवा पहाटे 3 म्हणजे मग विचार करण्याला आपल्याला खरंच विचार करावा लागणार आहे की संध्याकाळी म्हणत आहात की पहाटे म्हणत आहात, कारण 3चा टाइम म्हणजे दुपारी असतो, पण याच्यामध्ये संध्याकाळी सांगण्यात आलेला आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.